नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत ती आहे पौष्टिक अशी पालक खिचडी. खिचडी सर्वांनाच आवडते, पण आजची खिचडी ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तांदूळ घेतलेला आहे, 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे मी. मुगाची डाळ सालीसकट घेतलेली आहे, तूर डाळ, मसूर डाळ आणि थोडीशी हरभरा डाळ. तांदूळ आणि डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि आपल्याला अर्धा तास तरी भिजू घालायचे आहे. भिजू घालूया. पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे पेस्ट करायची आहे. कुकरमध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यात जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला छान लाल होऊ द्यायचा आहे. आलं आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे. कांदा अशा प्रकारे आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घातलेला आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो, टोमॅटो आपल्याला मऊ होऊ द्यायचा आहे. हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला घातलेला आहे, थोडंसं काश्मीरी लाल तिखट, मिक्स करून घ्यायचं आहे. धनेपूड, आता इथे पालकची जी पेस्ट बनवली होती ती घालायची आहे. पालक आपण शिजवून घेतलेला नाही, कच्चाच घातलेला आहे, म्हणून आपल्याला इथे छान परतून घ्यायचं आहे. पालकला छान तेल सुटू द्यायचं आहे, त्यातील कच्चेपणा निघून गेला पाहिजे असं परतून घ्यायचं आहे. आता दही मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, एकदाच फिरवायचं आहे. अशी पेस्ट बनवून आपल्याला खिचडीमध्ये घालायची आहे. मस्त तेल सुटलेलं आहे. आता थोडंसं तूप घालूया आपण. छान तेल सुटलेलं आहे. कोथिंबीर घालायची आहे. आता भिजवलेले तांदूळ आणि डाळी घालायचे आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालूया. कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्यामध्ये आपली खिचडी तयार होते. खूप टेस्टी लागते ही खिचडी. पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे. मीठ, कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊया. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये आपली खिचडी लगेच तयार होते. आपल्या 2 ते 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता थोडंसं थंड झाल्यावर कुकरचं झाकण काढायचं आहे. बघू शकता खूप छान होते. खायला खूपच टेस्टी लागते खिचडी, शिवाय खूप पौष्टिक अशी खिचडी आहे. नक्की बनवून बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया अजून एकदा एका नवीन रेसिपीसोबत.